चष्मे बद्दूर हा सई परांजपे यांचा भन्नाट असा विनोदी चित्रपट आठ मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी प्रदर्शित झाला होता. अफलातून सुंदर, सहज सोपा, विनोदी, प्रसन्न असा चित्रपट म्हणून या चित्रपटाचं नाव घेता येईल. एक हसरी विनोदी प्रेमकथा असंही याच्या बाबतीत म्हणता येईल. तीन मित्रांची मैत्री आणि एकाच मुलीच्या प्रेमात तिघांनीही पडणं आणि त्यातून होत जाणारा सावळा गोंधळ हे या चित्रपटाचं कथानक. यावेळी खरं म्हणजे खूपच चांगले चित्रपट यावर्षी प्रदर्शित झाले होते, अगदी एक दुजे के लिए सारखा सुद्धा. मात्र चष्मे बद्दूर या सगळ्यामधून चांगल्या रीतीनं हवा करून गेला. फारुख शेख, दीप्ती नवल, राकेश बेदी, रवी वासवानी, लीला मिश्रा यांच्या मुख्य भूमिका यात होत्या. सर्वश्रेष्ठ फिल्म, सर्वश्रेष्ठ निर्देशक, सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेता, हास्य अभिनेता ही फिल्मफेअरची नामांकनं याला मिळाली होती.